हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Remission. Remissionचा मराठीत अर्थ क्षमा, माफी, सूट, मुक्ती, उतार किंवा उपशमन होत आहे. Remissionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, New businesses may qualify for tax remission. दुसरा वाक्य आहे, He was given 6 months remission for good behavior. तिसरा वाक्य आहे, The cancer has gone into remission. चौथा वाक्य आहे, The symptoms reappeared after only a short remission.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.